मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून लाडकी बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट देत आहे. मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो, दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि लाडक्या बहिणीपर्यंत शेअरसुद्धा करा. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सप्टेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणाकोणाचे हप्ते आले कमेंट करा. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी मागच्या व्हिडिओतच सांगितलं होतं बघा की लाडकी बहीण योजनेसाठी आता सगळ्यांना ई के वाय सी करणे कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. पण अशातच आता त्या ठिकाणी जवळपास एक करोड जवळपास महिलांनी म्हणजे लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली, पण अजूनसुद्धा भरपूर महिला आहे की ज्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही. मग अशांना प्रश्न पडलेला आहे की हा सप्टेंबरचा हप्ता त्यांना मिळणार की नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की हा सप्टेंबरचा हप्ता त्यांना सुद्धा मिळणार आहे, काळजी नसावी. हा हप्ता जसा जुना मिळत होता सगळ्यांना तसं सगळ्यांना मिळणार आहे, परंतु इथून पुढच्या हप्त्यासाठी तोपर्यंत तरी ई के वाय सी करणे सगळ्यांना बंधनकारक आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की ई के वाय सी साईटच चालत नाही तर कशी सा त्या ठिकाणी करणार. तर शक्यतो आपण उशिरा रात्री जर ट्राय केले तर भरपूर जणांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होताना दिसत आहे, तर तो एक फॉर्म्युला आपण वापरू शकता. चला तर मित्रांनो, माझं काम आहे अपडेट देणं. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये कांद्याचे आणि कापसाचे बाजारभाव सांगतो. धन्यवाद.